मंडळी, या आमटीचा रंग तर बघा कसला सुरेख दिसतोय आणि चवीला अप्रतिम आहे. बरं, हा मसाला वापरला कुठला मी सांगते सांगते सगळं सांगते. चला मग सुरुवात करूया. नमस्कार मंडळी, मी आहे रेश्मा आणि तुम्ही पाहत आहात Mood and Food Marathi. तर आपल्याला नाही का G W Khamkar यांच्याकडून मसाला आलेला आहे, कांदा लसूण मसाला. तर झालं काय माहिती आहे का, मी यावर्षी मसाला बनवण्यासाठी गावी सांगितलं नव्हतं आणि मग आता काय करायचं म्हणजे पावसाळभरासाठी तरी आपल्याला मसाला पाहिजे. मग मी G W Khamkar यांच्याकडून दोन किलो कांदा लसूण मसाला मागवलेला आहे. कांदा लसूण मसाला म्हणजे आपला घाटी मसाला असतो, सेम तसाच असतो, चटणी म्हणतो आपण एका प्रकारे ती. पण आता दोन किलो मागवलंय तर कसं येतंय कसं नाही, टेस्ट कशी आहे याचं टेन्शन आलं होतं मला. पण ते खोलल्यानंतर त्याचा वास असा घरभर दरवळत होता ना, त्याच्यावरूनच त्या वासावरूनच समजलं की एक नंबर चटणी आहे म्हणून, म्हणजे कांदा लसूण मसाला एक नंबर आहे. तर आमचे जे कॅमेरामॅन म्हणजे आंटीची मुलगी होती, ती विचारत होती की दीदी ये क्या चीज़ है, कितना अच्छा खुशबू आ रहा है इसका. तर आम्ही लगेच ते ताटात काढून घेतलं आणि त्याचे जे ढिकळे ढिकळे असतात बरेच, म्हणजे कांदा लसूण कोथिंबीर खो खोबरं याच्यामध्ये असतं, त्याच्यामुळे ते ओलसर असा असतो आणि ढिकळे ढिकळे होतात त्याचे. तर ते छान असे फोडून घेतले. या कागदावरती बघू शकता सगळं जे साहित्य आहे ते सगळं त्यांनी दिलेलं आहे, शिवाय रेटसुद्धा त्याचे पुढं दिलेले आहे. तीन प्रकारच्या मिरच्या, भरपूर सारे खडे मसाले, खोबरं, लसूण, कोथिंबीर, आलं आणि कांदा घालून हा मसाला तयार केला जातो. विशेष म्हणजे हा मसाला डंकावरती कुटला जातो. खरंच खूप भारी टेस्ट आहे आणि रंग तर एवढा भारी येतोय की काही विचारूच नका. चला मी पटापट तुम्हाला शेवग्याची आमटी बनवून दाखवते. तर कुकरमध्ये मी पहिल्यांदा तेल घातलं, मोहरी, जिरं आणि दोन तीन लसणाच्या पाकळ्या घातल्या, थोड्याशा ठेचून घेतलेल्या. नंतर कढीपत्ता आणि कांदा घातला, मीठ घालून कांदा छान भाजून घेतला. नंतर याच्यामध्ये आपण टोमॅटो घालायचा आहे आणि टोमॅटोसुद्धा चांगलं भाजून झालं की याच्यामध्ये आपण मसाले घालायचे आहेत. आता मसाले म्हणजे हा कांदा लसूण मसाला वापरला ना, बाकीचे कुठले धने पावडर, गरम मसाला वगैरे वापरायची गरज नाही. तर मी इथं G W Khamkar यांचा कांदा लसूण मसाला वापरलेला आहे अडीच चमचे आणि नंतर थोडीशी हळद घातलेली आहे. कुठलीही धनी पावडर किंवा गरम मसाला मी याच्यामध्ये वापरलेला नाही. तर बघू शकता मस्त असा कलर आलेला आहे. जसं जसं तेलामध्ये मसाला भाजला जातोय तस तसा वास एवढा सुगंध सुटला होता की काय विचारूच नका. बघू शकता तुम्ही या कलरवरून तुमच्या लक्षात आलंच असेल. नंतर याच्यामध्ये मी शेवग्याच्या चिरून घेतलेल्या शेंगा घातल्या, थोड्याशा परतून घेतल्या आणि भरपूर सारी कोथिंबीर घातली याच्यामध्ये आणि ते सुद्धा चांगलं हलवून घेतलं. तर मंडळी, तुम्हाला सुद्धा तुमच्या मनासारखा मसाला पाहिजे असेल तर G W Khamkar यांच्याशी संपर्क साधा. मी डिस्क्रिप्शनमध्ये सगळे डिटेल्स, त्यांचा नंबर, लिंक वगैरे दिलेली आहे, तर तिथे जाऊन नक्की बघा. आणि तुम्हाला जसा मसाला पाहिजे तसा ते ऑर्डरप्रमाणे करून देतात. तर याच्यामध्ये नंतर मी भिजवून घेतलेली तुरीची डाळ घातली, दीड चमचा शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. सगळं मिक्स करून घ्यायचं. आता डाळ घातल्यामुळे शेंगदाण्याचं कूट मी कमी घातलेलं आहे, नाही घातलं तरीसुद्धा चालतंय. नंतर मी कुकरमध्ये दीड ग्लास पाणी घातलं आणि झाकण लावून दोन शिट्ट्या करून घेतल्या. दोन शिट्ट्या पुष्कळ होतात, शेवग्याची शेंग लगेच शिजते. आणि तिसरी शिट्टी प्रेशरवर ठेवली नाही ठेवली तरीसुद्धा चालतंय. झाकण लावून घेतलं. आता दोन शिट्ट्या करून घेऊया. आणि एक गोष्ट सांगते, कारभारी ऑफिसवरून आले ना की त्यांना भूक लागलेली असते, काहीतरी त्यांना खायला पाहिजे असतं. मग ह्या वेळेला त्यांनी तेल चटणी भात खाल्ला आणि सांगितलं की खरंच मसाला भारी आहे म्हणून हा कांदा लसूण मसाला. दोन शिट्ट्या झालेल्या आहेत आणि फायनली बघू शकता तुम्ही शेवग्याची आमटी आपली तयार आहे. कलर मस्त आलेला आहे, चव अप्रतिम आहे. नॉनव्हेज जर तुम्ही याच्यामध्ये केलं तर काय उत्तमच. तर आमच्याकडे आता कस्टमर गावी गेलेले आहेत, नॉनव्हेज खाणार कोणी नाही म्हणून मी नॉनव्हेज बनवलेलं नाही, तर शेवग्याची आमटी बनवलेली आहे. बघू शकता मस्त असं अप्रतिम आमटी किंवा कालवण म्हणू शकतो दिसत आहे. आणि हो, पुन्हा एकदा आठवण करून देते, डिस्क्रिप्शनमध्ये सर्व डिटेल्स आहे. तुम्हालासुद्धा ऑर्डरप्रमाणे मसाला करून पाहिजे असेल तर नक्की त्यांच्यासोबत कॉन्टॅक्ट करा. आणि हा व्हिडिओ कसा वाटला कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि सबस्क्राईब करा बरं का.